वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे रामनवमी निमित्त धार्मिक कार्यक्रमाचे तसेच पाच एप्रिल रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मेडशी येथे राम जन्मोत्सवाची जय्यत तयारी सुरू असून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मालेगाव तालुक्यात केवळ मेडशी येथे श्री रामचंद्राचे मंदिर बांधण्यात आले असून येथेच राम जन्मोत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात येऊन भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. येथे काही वर्षांपूर्वी येथील दानशूर स्वर्गीय बाबूराव बापूराव घुगे यांनी गांधी चौकात भव्य राम मंदिर उभारण्याची प्रतिज्ञा केली होती. जोपर्यंत राम मंदिर बांधत नाही तोपर्यंत गव्हाचे अन्न खाणार नसल्याची भीष्म प्रतिज्ञा त्यांनी केली होती. यावर्षी राम जन्मोत्सवानिमित्त एकोणतीस मार्चपासून ह भ प भगवताचार्य प्रल्हाद महाराज यांची गीते यांच्या मधुर वाणीतून संगीतमय भागवत कथा महायज्ञ व अखंड हरिनामास सुरुवात करण्यात आली आहे. भागवत सप्ताहाचा लाभ पंचक्रोशीतील भाविक भक्त घेत आहेत. पाच एप्रिलला दुपारी एक वाजता महा भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेण्याचे आवाहन गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे.
काही वर्षाआधी.
काही वर्षाआधी बाबू श्री बा स्वर्गीय बाबूरावजी घुगे यांनी प्रण केला होता की या जागेत राम मंदिर बांधल्याशिवाय गव्हाचं अन्न घेणार नाही आणि त्यांचा प्रण पूर्ण झाला. त्यांच्या मुलांनी इथे राम मंदिर बांधलं आणि ते स्वतः येऊन त्यांनी इथे पूजापाठ केली, देवाला नैवेद्य दाखवलं आणि तेव्हापासून इथे दरवर्षी रामजन्मोत्सव हा सोहळा साजरा होतो.
Vinod Tayde, S B N Marathi, Washim.